कोकण, मराठ्यातही मुसळधार पाऊस. अचानक पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. राज्यात परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून मध्यरात्रीपासूनच ढगांच्या गडगडाटासह पाऊस सुरू झाला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातही पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. पुणे, सोलापूर, सांगली, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, हिंगोली, परभणीसह अनेक जिल्ह्यांमध्ये वरुण राजाचं आगमन झालं आहे. मात्र या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असून अनेक ठिकाणी फळबागा धोक्यात आल्या आहेत, तर काही ठिकाणी खरीपची पिकेही पाण्यात गेल्याचं चित्र आहे. पुणे शहरात अचानक दुपी- दुपारी आलेल्या मुसळधार पावसामुळे पुणेकरांची चांगलीच दमछाक झाली आहे. पुणे शहरासह ग्रामीण भाग, त्याचबरोबर धरण क्षेत्रात देखील पावसाने दमदार हजेरी लावली आहे. त्यानंतर पुण्यातील टिळक रस्त्यावर पाणी साचलं होतं. अनेक रस्त्यावर पाणी साचलेलं असून रस्त्यांवर स्लो ट्रॅफिक पाहायला मिळतंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील तीन ते चार दिवस असाच पाऊस पुणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरात असणार आहे. तसेच राज्यातील विविध भागात पुढील तीन ते चार दिवस पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. रायगड जिल्ह्याला पुढील काही तासात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर रायगड जिल्ह्याला आज ऑरेंज तर उद्या रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. माणगाव, महाड, म्हसळा आणि श्रीवर्धन तालुक्यात देखील आज मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.